काल सायंकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास शेंबाळपिंपरीमधील जिजाऊनगर झोपडपट्टीमध्ये राहत असलेले तीन भाऊ गणेश, मनेश आणि दिनेश यांचे आईवडील फार वर्षापूर्वीच वारलेले होते. जयवंत शिरफुले हे त्या झोपडपट्टीमध्ये राहत होते. त्यापैकी गणेश याचं गावातीलच गयाबाई बेबाबाई यांच्या मुलीसोबत लग्न झालेलं होतं, परंतु दारूच्या सवयीमुळे ती देखील आईकडेच राहते. त्यातील जो मनेश आणि दिनेश आहेत हे दोघं भाऊ कुवारे होते आणि ते एकत्र राहत होते त्या झोपडपट्टीमध्ये. सेंटरिंगचं काम करून त्यावर ते उदरनिर्वाह करत होते. मनू आणि गणेश एक नंबरचा यांना दारू पिण्याचे सवयीचे होते आणि जो मयत आहे दिनेश हा सर्वात लहान होता, हा चांगला मुलगा होता असं गावकऱ्यांचं आणि गल्लीतील लोकांचं म्हणणं आहे. तो काम करून पोट भरत होता. त्यामध्ये काल मनेश याची मोटरसायकल दिनेश याने घेतल्यामुळे दिनेश मनेशला राग आला आणि तू माझ्या मोटरसायकलला हात का लावला, माझ्या मोटरसायकल तू का घेतो, तू का दुरुस्त करून वापरतो, यावरून त्यांच्यात नेहमी जे वाद होत होते ते काल विकपाला गेले आणि त्या वादातून मनेशने दिनेशला खाली पाडलं धक्काबुक्की करून आणि घरात जाऊन तिथं असलेलं खोरं फावडं हे त्याच्या मागील बाजूस, डोक्याच्या मागील बाजूस मारून त्यास जखमी केलं. त्यानंतर त्यांची जी चुलत आजी होती गयाबाई शिरफुले हीच तिथं होती आणि त्यांचे पती सीताराम शिरफुले हेच तेथे होते. बाकीचे जे गल्लीतील काका चुलते वगैरे होते, नातेवाईक होते, ते बाळूमामा येथे जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमासाठी गेलेले होते. त्यामुळे आजूबाजूला फार कमी लोक होते आणि गयाबाई शिरफुले यांनी त्यांना त्यास आवरण्याचा देखील प्रयत्न केला, परंतु त्याने त्यांना देखील दमबाजी केली. त्यानंतर रक्त वाहू लागलं आणि तो बेशुद्ध पडला दिनेश. त्यावेळेस गयाबाईने आजूबाजूच्या लोकांना आरडाओरड केला आणि तेथे गर्दी झाली. बा बघील बघणाऱ्या लोकांनी त्याला उपचारार्थ सर्वप्रथम शेंबाळपिंपरी, त्यानंतर उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे दाखल केले. त्याच्यावर उपचार झाल्या उपचार करत असताना त्यास मेडिकल ऑफिसर यांनी यवतमाळ येथे रेफर केल्याने अर्ध्या रस्त्यातच त्याचा मृत्यू झालेला आहे. आणि दिनेशच्या मयतास मनेश जयवंत शिरफुले हाच कारणीभूत असल्याने त्याच्या मारहाणीमुळे तो मरलेला आहे. त्यामुळे खंडाळा पोलीस स्टेशनला गयाबाई सीताराम शिरफुले यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केलेला आहे. फरार असलेला मनेश जयवंत शिरफुले याचा तपास चालू असून आम्ही पुढील कारवाई करत आहोत.